समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
पश्चिम महाराष्ट्रातील अग्रगण्य सहकारी संस्था म्हणून परिचित असणाऱ्या कराड मर्चंट सहकारी क्रेडिट संस्था मर्यादित कराड या संस्थेच्या वडूज शाखेचा नूतन वास्तुप्रवेश कार्यक्रम हजारो हितचिंतकांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. वास्तुप्रवेश उद्घाटन सोहळा संस्थेचे ज्येष्ठ संचालक डॉक्टर मुकुंद किशोरीलाल लाहोटी यांच्या शुभ हस्ते आणि ज्येष्ठ संचालक वसंतराव आबासाव हुलवाण फौजी यांच्या अध्यक्षतेखाली मर्चंट समूहाचे अध्यक्ष सत्यनारायण शिवराज मिणियार यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी संस्थेचे chairman Manikrao Patil, vice chairman Shivajirao Jagtap, संचालक डॉक्टर शरद क्षीरसागर, नथमल ओसवाल, सुरेशबापू पवार, भास्करराव पाटील, अरविंद शिंदे, राहुल मिणियार, किशोर झाड, आकाश जाधव, अरविंद कलबुर्गी, अरुणा चव्हाण, राखी चव्हाण, सागर भोंगाळे, आनंदराव शिंदे, मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक माटेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बाजीराव यादव, वसुली अधिकारी राजाराम मोहिते, स्वाती पाटील नलावडे, महिला मर्चंटच्या संस्थापिका Bharti Miniyar, chairman Kavita Pawar, vice chairman Suvarna Sadigle, संचालिका सुशीला लाहोटी, निर्मला घोरपडे, रंजना कारंडे, जयश्री पाटील, व्यवस्थापक पांडुरंग यादव, वसुली अधिकारी बाकळे मॅडम, मर्चंट स्वयंरोजगारचा संचालिका विनिमय, चेअरमन अरुण पवार, इंजिनियर आकाशी यादव, ऋतिका मिनियार, संस्थेचे लेखापरीक्षक के एल सावंत, मयूर माने, देशपांडे सर, कुलकर्णी सर, तसेच कायदेशीर सल्लागार advocate Lohana P S Godse S S Sakhare, Vasantrao Mohite, तसेच विमा सल्लागार भोसले साहेब आणि दोन्ही संस्थेचे सेवक वर्ग उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी वडूज नगर पंचायतीच्या नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक ओमकार चव्हाण, जयवंत पाटील, अभय देशमुख, सचिन माळी, प्राध्यापक बंडा गोडसे, अशोक गोडसे, अनिल पवार, डॉक्टर विवेक देशमुख, धनंजय क्षीरसागर, परेश जाधव, राजेंद्र चव्हाण, शिवाजीराव गोडसे, निलेश गोडसे, संस्थेचे सल्लागार भरत घनवट, जयसिंगराव जाधव, नितीन माळी, विजय खटावकर, अर्जुन गोडसे, गोविंद भंडारे, शिवप्रसाद बाबर, जाफर अली अत्तार, वैभव शहा, अनिकेत पोरे, दीपक गोडसे, पद्मा देशमुख, संजय पवार, शशिकांत देशमुख, डॉक्टर कुंडलिक मांडवे, जगन्नाथ बोराटे, तानाजी फडतरे, संतोष शहा, शाखा प्रमुख Satish Jagdale, passing officer Savita Godse, cashier Asmita Godse, कर्ज विभाग प्रमुख मोहिनी येवले, रणजित गोडसे, ठेव विभाग प्रिया मोहिते, साधना जाधव, गौरी घाडगे, अनिकेत लावंड या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. प्रमुख उपस्थिती काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, सुकुमार शहा, हरिदास देशमाने, येवले काका, उत्तम चिंचकर, प्रमोद महाजन, विक्रम गोडसे, अंकुश दबडे, लेखापरीक्षक संजय चौगुले, तसेच वडूजमधील वडूज परिसरातील सर्व व्यापारी आणि शेतकरी, नोकरदार, महिला उद्योजक बहुसंख्येने उपस्थित होते.
आज वडूज शहरामध्ये कराड मर्चंट बँके ही स्वतःच्या जागेमध्ये नवीन बिल्डिंग बांधून त्यांनी आज हा उद्घाटनाचा सोहळा या ठिकाणी घेतलेला आहे. तसं पाहिलं तर वडूज शहरामध्ये अल्पावधीमध्ये कराड मर्चंट या बँकेने वडूज शाखेनं खूप मोठे लोकांची विश्वासार्हता मिळवलेली आहे. लोकांना इथं अनेक ठेवीदार बी आहेत, पण ठेवीदारापेक्षा जी गरजू माणसं आहेत या गरजू माणसाला पत देण्याचं काम, आर्थिक बळ देण्याचं काम निश्चितपणानं या कराड मर्चंटच्या या वडूजच्या शाखेने काम केलेलं आहे. त्यांचे सगळेच अधिकारी मिनियर साहेबांच्यापासून सगळे जे संचालक मंडळ आहे, संस्थापक आहेत, अधिक इथं वडूजचे स-, या पंचक्रोशीतले जे मध्ये जे संचालक मंडळ आहे या सर्वांचं काम मोठं आहे. भविष्य काळामध्ये ही बँक, ही शाखा निश्चितपणानं या सगळ्या शाखांच्या मध्ये नवीन जागेमध्ये आल्यामुळं आणि इथली सगळी माणसं, सगळे जे काम करणारे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, अत्यंत तळमळीनं आपलं स्वतःची बँक समजून हे मनापासून काम करत असतात. त्यामुळे निश्चितपणाने याची डेव्हलपमेंट या वडूज शाखेच्या या नूतन वास्तूच्या निमित्तानं मी त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
आणि आमच्या कराड मर्चंट सहकारी क्रेडिट संस्थेच्या अठराव्या स्ववास्तूत शाखा वडूजचे पदार्पण झाले आहे. यावेळी मान्यवरांनी उपस्थित राहिले त्याबद्दल मी कराड मर्चंटच्या संचालक मंडळ, व्यवस्थापक मंडळ यांच्यातर्फे आभारी आहे. आज संस्थेच्या ठेवी साधारणतः पाचशे बारा कोटी झालेले आहे. संस्थेचा नेट एन पी ए शून्य टक्के असून ग्रॉस एन पी ए साधारणतः साडेनऊ टक्केच्या आसपास झालेला आहे. संस्थेच्या अशी या सभासदांच्या सहकार्याने चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य लाभले, असंच यापुढे सहकार्य लाभावं ही विनंती.
पण वडूज शाखेचा कराड मर्चंट वडूज शाखेच्या स्थापनेपासून आजपर्यंत संपूर्ण कराड मर्चंटचा स्टाफ सर्व लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध असून आज नवीन वास्तूमध्ये तो आणखीन मोठ्या प्रमाणात लोकांना सेवा देईल. वडूज नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात बँकेचे कार्य विस्तारत राहील अशी आम्हाला या शाखेच्या निमित्तानं खात्री आहे. आणि आम्ही या बँकेच्या मार्फत सर्व गोरगरीब लोकांना आर्थिक मदत करून त्यांच्या भवितव्यासाठी मदत करू ही आम्हाला खात्री आहे.
सर्वांचं कराड मर्चंटच्या नवीन इमारतीबद्दल सर्वांचं स्वागत आहे. कराड मर्चंट यापूर्वी वडूजमध्ये पेठेमध्ये लहानशी शाखा होती. आज स्वमालकीची कराड मर्चंटने आपली शाखा नूतन इमारत बांधलेली आहे. त्याबद्दल सर्व कराड मर्चंटच्या सर्व संचालकांचं, सभासदांचं, चेअरमन साहेबांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. खरं तर सामान्य सामान्य सभासदांना, सामान्य कर्जदारांना त्यांच्या कारणाकडे न बघता माणुसकी आणि त्याचा विचार आणि त्याचा व्यवसाय करण्याचा हेतू बघून या बँकेनं कर्ज दिलं आणि अनेक कर्जदारांना व्यवसायामध्ये अनेक मोठे असे यशाचे पल्ले गाठून देण्यात म- कराड मर्चंटचा नेहमीच सहभाग राहिला. यापुढेही असा सहभाग वडूज नगरीतल्या सर्व लोकांना मिळो आणि या बँकेची व वडूज नगरिका वडूजमधल्या नागरिकांची प्रगती हो, एवढीच सदिच्छा मी याद्वारे व्यक्त करतो.
आज अ, वडूजमध्ये कराड मर्चंट बँकेचा आज अ, जो अ, लोकार्पण सोहळा घेतला आज इमारतीचा, तो खरंच एवढा छान वाटतोय की आपल्या वडूजमध्ये एक प्रशस्त इमारत आणि एक बँकेचीच प्रशस्त इमारत म्हटलं तर वडूजमध्ये एक अ, सुशोभीकरणात आपला भर टाकणारी एक अ, इमारत झाली. आणि त्याचबरोबर अ, मी बँकेचे व्यवहार अ, बघते आणि आज तुमच्या मॅडम मी ऐकलं की पाचशे पाचशे कोटीचा तुमचा टप्पा पूर्ण झाला आहे. तर अ, खरंच तुमचे अ, लोकांना एक गोरगरीब लोकांना तुम्ही सहकार्य पण छान करता बँकेतून. अगदी बॅ तुमचे बचत गटाच्या महिला असू द्या किंवा अ, छोटे छोटे गरीब लोक जरी असले तरी त्यांना तुम्ही सहकार्य छान करता बँकेतून. तुमचे व्यवहार सगळ्यांचे छान आहेत आणि अजून लोकांनी इथं अ, खाती ओपन करून सगळ्या गोष्टीत अ, म्हणजे सहकार्य करावं ही पण मी सगळ्यांना अपेक्षा करते आणि सगळ्यांना परत एकदा सगळ्या तुमच्या स्टाफला खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
मर्चंट संस्थेच्या या वडूज शाखेच्या नवीन विस्तारित इमारत कक्षाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. याबद्दल आम्ही बँकेचे कस्टमर त्यांना शुभेच्छा देतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.